तर मम्मी, आपण काय बनवायला लागलोय आज?
आज चांदोली बनवायचे. लहान मुलं जेव्हा भाकरी खात नाहीत ना, 1.5 वर्षाची 2 वर्षाची झाल्यानंतर, तर त्यांना भाकरीची सवय लागण्यासाठी आपण ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि ते ज्वारीचं पीठ मळून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं हे जिरे, 1 टेबलस्पून जिरे आणि 4-5 लसणाच्या कुड्या चेचून बारीक आणि थोडंसं मीठ घालून त्याची आपण भाकरी बनवायची.
हम्म. हम्म.
आणि ती भाकरी आपण लहान मुलांना दिली तर त्यांच्या तोंडाला चव वगैरे येत्या आणि मुलं खातात.
आम्हाला लहानपणी द्यायची अजून आठवते.
हो.
आणि वरती आपण भाकरी झाल्यानंतर तूप लावून खातो ना.
आता थोडस, हो,
आणि हे मीठ ना.
हा थोडस उगीच चवीपुरतं थोडस मीठ.
हम्म.
हे हे थोडस मीठ 2 भाकरीसाठी.
ओके, एवढं मीठ घेतलेलं आहे. हा, त्यांच्या तोंडाला चव येऊ शकते लगेच.
हा, लहान मुलांच्या तोंडाला चव येते.
हा, आता हे पूर्ण आणि एकदा मळून घ्यायचं ना.
हा, आणि ती भाकरी मुलांना तूप लावून दिली ना तर मुलं खातात आवडीनं.
मला अजून आठवते, तू लहानपणी आम्हाला हेच द्यायचीस.
हो हो,
फार सुंदर लागते. आज पण खाणारच आहे. कृतज्ञाला देताना मी पण खाणारच आहे.
होय ना. तुम्ही पण करून बघा, छान लागते भाकरी. तूप जरा जास्त पातळ करायची नाही. हा, थोडस जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, मध्यम करायचे आणि मुलांना मऊ मऊ छान होते.
जाडसर ठेवायची.
मुलं खातात आवडीनं भाकरी.
लहान मुलांना देताना ह्याचा पापुडा काढायचा आणि पापुडा काढून त्याच्यावर तूप घालून, खालच्या या भागावर तूप घालून ते मुलांना द्यायचं. मुलं खूप आवडीनं खातात. हे बघा,
वाव, मस्त वाफालेली भाकरी.
मस्त चांदोली मुलं खूप आवडीनं खातात.
चांदोली, सॉरी. आता हा चंद्रासारखा दिसायला लागला. <laughs> डाग वगैरे पडलेला, म्हणून त्याला बहुतेक चांदोली म्हणत असावेत.
असं तूप भरपूर लावून द्यायचं. तू बोल. मुलं आवडीनं खातात. तूप लावून द्यायचं भरपूर, गुंडाळी करून द्यायचं, मुलं आवडीनं खातात आणि रोज भाकरी खायला शिकतात.
आता गुंडाळी करून द्यायचं. मला आठवतंय.
थोडे 2 वर्ष होईपर्यंत द्यायचं, खातात मुलं.
वाव, मस्त. मला आठवतंय लहानपणी याचं गुंडाळी करून किती किती खाल्लेलं आहे ना. वाव, मस्त. आणि याच्यावर असं जिरे आणि आपण लसूण टाकल्यामुळे एक डाग आलेले आहेत.
लसूण, मीठ, थोडंसं मीठ.
मीठ आणि डाग आल्यामुळे बहुतेक याला चांदोली म्हणत असावेत, कारण की चंद्राचं पण डागाळलेला चंद्र असतो असं.
चालेल.